नमस्कार बंधू भगिनींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण Tur Khodwa Vyavasthapan याबद्दल माहिती घेणार आहोत. Tur Khodwa म्हणजे तुरीचे पहिले उत्पादन घेतल्यानंतर जर त्यालाच आपण पाणी देऊन किंवा मशागत थोडीशी करून जर त्याच्यापासून उत्पादन घेतले तर त्याला आपण तुरीचा खोडवा म्हणतो आणि याबद्दलच आपण आज माहिती घेणार आहोत. सर्वप्रथम तूर खोडव्याची माहिती घेण्याबद्दल आपला जो पहिला हंगाम होता म्हणजेच तुरीची जी लागवड केली होती त्या हंगामामध्ये तुरी आपल्या ह्या अशा पद्धतीच्या होत्या. आपण येथे बघू शकता की येथे किती भरघोस प्रमाणात तुरीला शेंगा लागलेल्या आहेत. तुरीच्या शेंगा कुठल्या आणि पानं कुठली हे आपल्याला इथे कळत नाही, इतक्या भरघोस प्रमाणामध्ये या तुरींना आपल्याला शेंगा मिळाल्या होत्या. हा आपण ज्यावेळेस तुरी वाळल्या होत्या त्यावेळेसचा एक फोटो घेतलेला होता. आपण या फोटोमध्येही बघू शकता की तुरीच्या शेंगांची खूप जास्त प्रमाणात संख्या होती. एकूण आपले लागवडी क्षेत्र 2.5 एकर होते आणि या क्षेत्रामध्ये आपल्याला 30 ते 35 क्विंटल इतके उत्पादन मिळाले होते. सध्या वजन केले नसल्यामुळे मी आपल्याला एक्झॅक्ट वजनाचा आकडा सांगू शकत नाही, परंतु 50-52 पोते आहेत आणि 30 ते 35 क्विंटल माल होईल एकंदरीत असे सांगता येऊ शकते. त्यानंतर आपण इथे बघू शकता की तुरीच्या खोडव्याचे आता सध्या आपण खोडवा घेतला आहे, त्या तुरी कशा दिसत आहेत. तुरीचा खोडवा घेण्यासाठी सर्वप्रथम ज्यावेळेस आपला तुरी निघाल्या म्हणजेच त्यावेळेस आपण एकदम बुडापासून तुरी छाटून घेतल्या नाहीत, त्या जमिनीपासून जवळपास 4-4.5 फूट अंतरावरून छाटून घेतल्या, फक्त शेंगाच काढून घेतल्या आणि त्याची जी बुडं होती ती तशाच पद्धतीने ठेवली. ते तुरीची बुडे ठेवल्यानंतर आपण त्याला तत्काळ एक पाणी दिले. एक पाणी दिल्यानंतर त्याला एक आपण फवारणी करून घेतली. एक फवारणी करून घेतल्यानंतर आपण तुरीला दोन्ही बाजूला मधून ट्रॅक्टर लावून दोन्ही बाजूला माती सारून घेतली. आपले लागवडीचे क्षेत्र 2.5 एकर होते, परंतु आपण हा प्रयोग फक्त 1 एकरवरती करत आहोत आणि त्याचे रिझल्टही आम्ही आपणाला याच यूट्यूब चॅनलद्वारे दाखवणार आहोत. तर आता आपण या इमेजमध्ये बघू शकता की आपण तुरीचा खोडवा घेतला आहे आणि त्याला किती भरघोस प्रमाणामध्ये फुलं आणि फळं लागत आहेत. काही प्रमाणात शेंगाही दिसत आहेत आपल्याला इथे. इथे आपल्याला हे फुलं दिसत आहेत, जी पिवळे आहेत ती तुरीची फुलं आहेत. आम्ही एक व्हिडिओसुद्धा कॅप्चर केला आहे, तो आपण बघू शकता. या तुरीला ॲक्च्युली पाण्याची भरपूर कमतरता होती, तरीही ह्या तुरी खूप छान आलेल्या आहेत. आपण या व्हिडिओमध्ये पाहूया आता. आणि आपण 1 एकर क्षेत्रच ठेवलेले आहे. आता या फोटोमध्ये बघू शकता किंवा व्हिडिओमध्ये बघू शकता की किती फुलांचे प्रमाण आहे या झाडांसाठी. त्याच्यानंतर आपण इथेही बघू शकता की याला किती फुले येत आहेत. हे बघा, नुसते फुलं आहेत, एकदम भरघोस प्रमाणात फुलांची संख्या आहे. काही कळ्या या सध्या शेंगांमध्येही परावर्तित होत आहेत. आपण बुडाची साईज बघू शकता, एकदम मोठ्या प्रमाणात बुड आहे, कारण हेच आपण दुसरे पीक घेत आहोत, त्यामुळे अशा पद्धतीने आपण ट्रॅक्टरने दोन्ही बाजूला माती सारून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आता आपण येथे बघू शकता की फुलं आणि फळं किती प्रमाणात आहेत, किती भरघोस प्रमाणात सुटलेलं आहे. जर आपण फक्त थोडंसं योग्य नियोजन केलं तर खोडवा तुरी मिळू शकतात. हा आपण वरच्या साईडनं म्हणजे टॉप व्ह्यूनं घेतलेला हा इमेज आहे किंवा व्हिडिओ आहे, आपण येथे बघू शकता.
तुरी खोडवा घेण्याचे काय फायदा आहेत? शेताला परत एकदा मशागत करायला लागत नाही, लागवड करण्याची गरज नाही, कारण ऑलरेडी आपल्याकडे तुरीचे बुडं असतात, स्ट्रक्चर तयार असतं, त्याला फक्त पाणी देऊन आणि थोडीशी मशागत केली की आपल्याला उत्पादन मिळू शकते. त्यामुळे लागवड करण्याची गरज नाही आणि लागवडी खर्च काहीच नाही. खूप कमी पाण्यामध्ये उत्पादन येते. मुख्यतः मराठवाडा किंवा काही भागांमध्ये, पश्चिम महाराष्ट्र किंवा विदर्भाच्या थोड्या भागामध्ये दुसऱ्या हंगामामध्ये पाण्याची खूप टंचाई असते, तर त्यावेळेस आपण तुरीचा खोडवा कन्सिडर करू शकता. हा व्हिडिओ आम्ही माहितीसाठी बनवत आहोत. तर खूप कमी पाण्यामध्ये उत्पादन येऊ शकते, मे बी 2-3 पाण्यामध्ये येऊ शकते आणि खूप कमी मेहनत जरी केली तरी आपल्याला उत्पादन मिळते. आता सध्या आपण याला दुसरे पाणी चालू केलेले आहे आणि त्यानंतर अजून एक फवारणी घेणार आहोत. याचे रिझल्ट्स म्हणजेच उत्पादन वगैरे आम्ही तुम्हाला याच यूट्यूब चॅनलवरती सांगणार आहोत. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आपल्या काही प्रतिक्रिया किंवा काही प्रश्न असतील तेही आम्हाला आपण याच व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. हे चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या अजून गरजू लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.